नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो मला वाटतं अनेकांना कधी ना कधीतरी जाणवतोच, पाठीचं दुखणं.
हो, अगदी.
आपल्याकडे जी माहिती आहे ना, ती बघितली की कळतंय की हे फक्त कंबर दुखण्यापुरतं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
यामागे खूप कारणं आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत आणि हो, काही खास उपचार पद्धती पण आहेत.
बरोबर.
तर आज आपण याच माहितीच्या आधारे हे सगळं समजून घेऊया. म्हणजे पाठीच्या दुखण्याचं नेमकं स्वरूप काय आहे, कारणं काय आहेत आणि येत Neurotherapy म्हणून जी नैसर्गिक पद्धत आहे त्याबद्दल पण जाणून घेऊ.
नक्कीच. आणि सुरुवातच मला वाटतं महत्वाची आहे. कारण ही माहिती कशी आहे की ती पाठीच्या दुखण्याला फक्त एक शारीरिक त्रास म्हणून नाही बघत.
अच्छा.
हो, ती म्हणते की हे शरीरात काहीतरी असंतुलन झालंय त्याचं लक्षण आहे.
इम्बॅलन्स म्हणूया आपण.
हो.
ओके, असंतुलन.
आपला पाठीचा कणा, तो तर शरीराचा आधारस्तंभ आहे, नाही का? मग त्याच्या आरोग्याकडे लक्ष देणं किती महत्वाचं आहे हे या माहितीतून परत परत समोर येत आहे.
बरोबर. तर मग याच असंतुलनापासून सुरुवात करूया.
हो.
म्हणजे काय नेमकं?
तर ही माहिती पाठीच्या दुखण्याची व्याख्या काय करते? म्हणजे तुम्ही म्हणालात तसं फक्त कंबर नाही.
हो, म्हणजे मानेपासून ते अगदी पायाच्या बोटांपर्यंत कुठेही वेदना जाणवू शकते.
अरे बापरे!
असं समजा की शरीर आतून सिग्नल देतंय आपल्याला की इथे लक्ष द्या, काहीतरी गडबड आहे.
हं.
आपला पाठीचा कणा बघा, 33 मणक्यांचा बनलेला असतो तो.
हो.
तो फक्त आधार नाही देत, त्या प्रत्येक मणक्यातून अत्यंत महत्वाच्या नसा बाहेर पडतात अगदी.
आणि इथेच सगळा महत्वाचा मुद्दा आहे. या नसा कुठे जातात? तर शरीरातल्या जवळपास प्रत्येक अवयवापर्यंत.
अच्छा, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सगळीकडे?
हो. आणि त्यांचं काम काय? तर त्या अवयवांच्या कार्यावर नियंत्रण ठेवणं.
ओके.
त्यामुळे होतं काय की जेव्हा पाठीच्या कण्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो, मणक्यांमध्ये असो, त्यांच्यामधल्या गादीमध्ये म्हणजे डिस्कमध्ये असो किंवा नसांमध्ये, त्याचा परिणाम फक्त त्या जागीपुरता राहत नाही.
हं. अच्छा.
तो त्या नसांशी जोडलेल्या इतर अवयवांवर पण होतो.
हं.
म्हणजे अगदी पचन संस्था, श्वसन संस्था, हातापायांच्या हालचाली यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
हां. बापरे! म्हणजे हे खूपच व्यापक आहे.
म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की असंतुलन हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे. हे फक्त एका जागेचं दुखणं नाहीये. हे कदाचित पूर्ण सिस्टममधल्या बिघाडाचं लक्षण असू शकतं.
हे खरंच महत्वाचं आहे समजून घेणं. बरं, मग आता या दुखण्याचे काही प्रकार पण सांगितले आहेत या माहितीत. त्यावर बोलूया का? म्हणजे त्रास नेमका कुठल्या प्रकारचा आहे हे ओळखायला मदत होईल.
हो, नक्कीच. पहिला प्रकार आहे स्नायूंचं दुखणं, Muscular pain.
हं. हां.
हे तर खूप कॉमन आहे, आपल्या रोजच्या सवयींमुळे होतं बऱ्याचदा.
म्हणजे?
म्हणजे बघा, तासन तास एकाच जागी बसणं, तेही चुकीच्या पोश्चरमध्ये.
हो, ऑफिसमध्ये होतं असं.
अगदी. किंवा अचानक काहीतरी जड उचललं किंवा खूप जास्त व्यायाम केला एकदम.
थकवा आला.
या माहितीनुसार ही दुखणं तसं लवकर बरं होतं. थोडी विश्रांती घेतली, सवय बदलली की जातं. पण पण जर हे वारंवार होत असेल ना, तर मग लक्ष द्यायला हवं.
पण
म्हणजे कदाचित स्नायू कमजोर झाले असतील किंवा अजून काही कारण असेल.
बरोबर, दुर्लक्ष नको करायला.
दुसरा प्रकार आहे नर्व्ह संबंधित दुखणं, म्हणजे नसांशी संबंधित.
हो.
Sciatica हा शब्द ऐकलाय मी.
हो, Sciatica, Sciatica. अनेकांना याचा त्रास असतो. हे कधी होतं? जेव्हा पाठीच्या कण्यातल्या नसांवर दाब येतो. विशेषतः कमरेतून निघून पायांपर्यंत जी सियाटिक नर्व जाते तिच्यावर.
आणि मग काय होतं? फक्त दुखतं?
नाही, फक्त दुखणं नाही. पायात असं सुन्नपणा येतो, कधी जळजळल्यासारखं वाटतं, मुंग्या येतात, झिंझुण्या येतात, अशी लक्षणं असतात.
अरे देवा, हे तर खूपच त्रासदायक वाटते.
हो, कारण इथे थेट नर्व्हस सिस्टीमवर परिणाम होतो ना.
आणि तिसरा प्रकार?
तिसरा आहे डिस्क संबंधित दुखणं. आपण स्लिप डिस्क म्हणतो बघा बोली भाषेत.
हो हो.
वैद्यकीय भाषेत त्याला हर्निएटेड डिस्क म्हणतात. आपल्या दोन मणक्यांच्या मध्ये गादीसारखी, कुशनसारखी रचना असते, डिस्क म्हणतात तिला.
जी शॉक ॲब्झॉर्बर सारखं काम करते.
अगदी बरोबर. तर ही डिस्क जेव्हा आपल्या जागेवरून सरकते किंवा फाटते आणि तिचा भाग बाहेर येतो, तेव्हा ती जवळून जाणाऱ्या नसांवर प्रचंड दाब टाकते.
तेव्हा आणि याचा परिणाम मला वाटतं खूप गंभीर असेल.
हो, या माहितीत म्हटलंय की यामुळे उभं राहणं, चालणं, साधं बसणं सुद्धा खूप कठीण होऊन जातं. असह्य वेदना होतात.
हे तीन मुख्य प्रकार झाले. पण इथे एक अजून मुद्दा आहे की काही लोकांमध्ये हे दुखणं क्रॉनिक होतं म्हणे, म्हणजे खूप काळ टिकणारं.
हो, क्रॉनिक म्हणजे 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकणारं दुखणं. आणि हे जे क्रॉनिक दुखणं आहे ना, ते फक्त शारीरिक नाही राहत, ते माणसाला मानसिक आणि भावनिक पातळीवर पण खच्ची करतं.
खरंय.
त्यामुळे हे प्रकार समजून घेणं महत्वाचं आहे, कारण प्रत्येक प्रकाराचं कारण वेगळं असू शकतं आणि उपचार पण त्यानुसार बदलतात.
बरोबर. फक्त पेनकिलर घेऊन भागणार नाही, मूळ कारणापर्यंत जायला हवं.
अगदी. ही माहिती तेच सांगायचा प्रयत्न करते.
चला मग याच कारणांबद्दल बोलूया आता. नक्की काय कारणं असू शकतात या दुखण्यामागे? काही तर अगदी ओळखीची वाटतात, जसं की चुकीची बॉडी पोश्चर.
हो, पोश्चर म्हणजे आपण कसे बसतो, कसे उभे राहतो, हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे.
आणि आजकाल तर हे जास्तच बिघडले वाटतं.
अगदी. तासन तास कम्प्युटर किंवा मोबाईल समोर मान खाली घालून बसणं, बैठे काम, व्यायामाचा अभाव, या सगळ्यामुळे पाठीच्या स्नायूंवर आणि कण्यावर सतत एक प्रकारचा ताण येतो. पण गंमत बघा, व्यायामाचा अभाव जसा वाईट, तसंच चुकीच्या पद्धतीने किंवा गरजेपेक्षा जास्त केलेला व्यायाम पण धोकादायक ठरू शकतो, असंही ही माहिती सांगतेय.
अच्छा, म्हणजे अति पण नको.
हो, तसंच वाढलेलं वजन, विशेषतः पोटावरची चरबी, ती पण पाठीवर अतिरिक्त भार टाकते.
आणि झोपल्याची पद्धत?
हो, झोपताना आपण कसे झोपतो, कुठली पोझिशन घेतो, हेही महत्वाचं आहे.
या सगळ्या शारीरिक कारणांव्यतिरिक्त एक वेगळं कारण पण आहे ना यात?
मानसिक ताण.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. ताणतणाव आणि मानसिक दडपण.
हे जरा अनपेक्षित वाटतं की मनातला ताण पाठीला कसा काय दुखवू शकतो?
बरोबर. पण याचं एक स्पष्टीकरण आहे या माहितीत.
बघा, जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो तेव्हा काय होतं?
काय होतं?
आपलं शरीर न कळत एका फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातं, म्हणजे लढा किंवा पळा.
ओके.
आणि मग आपले स्नायू, विशेषतः मान, खांदे आणि पाठीचे स्नायू, ते आपोआप घट्ट होतात, आखडतात.
अच्छा, न कळतपणे.
न कळतपणे. आणि हा ताण जर खूप काळ राहिला तर हे आखडलेले स्नायू काय करतात, त्या भागातला रक्तपुरवठा कमी करतात.
अरे देवा!
मग तिथे ऑक्सिजन, पोषक तत्व कमी पोचतात आणि वेदना निर्माण करणारे घटक जमा होतात आणि मग दुखायला लागतं.
म्हणजे कोणतीही शारीरिक इजा नसताना सुद्धा केवळ ताणामुळे पाठ दुखू शकते.
हो, किंवा जर आधीपासून थोडं दुखत असेल तर ते वाढू शकतं.
काय सांगताय! म्हणजे मन आणि शरीर किती जोडलेले आहेत बघा.
अगदी. आपण अनेकदा या मानसिक गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त शारीरिक उपाय करत बसतो.
बरोबर.
पण ही माहिती सांगतीये की पाठीच्या दुखण्यावर कंट्रोल मिळवायचा असेल तर स्ट्रेस मॅनेजमेंट पण तितकंच महत्वाचं आहे.
हम्म.
हे असंतुलन म्हणजे फक्त शारीरिक नाही तर मानसिक पण असू शकतं.
निश्चितच. आणि याच असंतुलनाला नैसर्गिकरित्या पुन्हा संतुलित कसं करायचं यावर भर देणारी एक उपचार पद्धती या माहितीत सांगितली आहे, Neurotherapy.
Neurotherapy.
हो.
ही पद्धत डॉक्टर लाजपतराय मेहरा यांनी विकसित केली आहे आणि महत्वाचं म्हणजे ही पूर्णपणे औषधांशिवायची नैसर्गिक उपचार पद्धती असं म्हटलंय.
नैसर्गिक आणि औषधांशिवाय हे ऐकूनच बरं वाटलं. पण करते काय ही पद्धत नक्की? म्हणजे काय आहे तिचा बेस?
या माहितीनुसार न्यूरोथेरपीचं मूळ तत्व असं आहे की आपल्या शरीरातले अवयव आणि ग्रंथी, ग्लँड्स यांचं काम नीट चालण्यासाठी काय लागतं, तर योग्य रक्तपुरवठा, नसांचं योग्य कार्य आणि केमिकल बॅलन्स.
जेव्हा या नैसर्गिक संतुलनात बिघाड होतो, ज्याला आपण असंतुलन म्हणतोय, तेव्हा आजार किंवा वेदना सुरू होतात.
ओके.
न्यूरोथेरपीमध्ये काय करतात तर शरीरावरचे काही विशिष्ट दाब बिंदू असतात, त्यांच्यावर एका विशिष्ट पद्धतीने आणि ठराविक वेळेसाठी दाब दिला जातो.
अच्छा, दाब देऊन.
हो. या दाबामुळे काय होतं तर शरीरातला रक्तप्रवाह सुधारतो, नसांचं कार्य सुधारतं, महत्वाच्या ग्रंथींचं कार्य पुन्हा स्टिम्युलेट होतं. उद्देश हा की शरीराची जी स्वतःची बरी होण्याची क्षमता आहे ना, सेल्फ हिलिंग मेकॅनिझम, ती जागी व्हावी.
म्हणजे बाहेरून गोळ्या देऊन लक्षणं दाबण्याऐवजी शरीराला आतूनच रिपेअर करायला मदत करणं असं म्हणता येईल का?
अगदी बरोबर, तसंच काहीसं. पाठीच्या दुखण्यासाठी पण यात काही खास उपचार आहेत असं माहिती सांगते.
काय आहेत ते?
जसं की पहिलं म्हणजे रक्तपुरवठा सुधारणे. जिथे दुखतंय त्या भागातला ब्लड सर्क्युलेशन वाढवतात विशिष्ट दाबतंत्राने.
त्याने काय होतं?
स्नायू सैल करणे. जे स्नायू ताणामुळे घट्ट झालेत, आखडलेत, त्यांना विशिष्ट टेक्निकने सैल करतात.
तिसरं, नसा पुन्हा सक्रिय करणे. म्हणजे ज्या नसा दाबल्या गेल्यात, जसं Sciatica मध्ये होतं, त्यांच्यावरचा दाब कमी करून किंवा त्यांना उत्तेजना देऊन पुन्हा ॲक्टिव्हेट करतात. आणि चौथं, वेदनेचे संकेत कमी करणे. काही उपचार असे आहेत जे मेंदूपर्यंत जाणारे वेदनेचे सिग्नल्स आहेत ना, त्यांची तीव्रता कमी करायला मदत करतात. म्हणजे वेदनेची जाणीव कमी होते.
म्हणजे एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम होतं.
हो, या सगळ्यामुळे मग स्नायू, डिस्क, नसा यांचं नैसर्गिक आरोग्य हळूहळू परत यायला मदत होते, असा या माहितीचा सूर आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे सगळं औषधं, इंजेक्शन किंवा सर्जरी शिवाय होतंय.
हो, तेच महत्वाचं आहे.
इतकंच नाही तर यात असा दावा पण केलाय की योग्य प्रकारे आणि पूर्ण कोर्स जर Neurotherapy घेतली तर जवळजवळ 90% रुग्णांना पाठीच्या दुखण्यातून पूर्ण आराम मिळतो.
हो, 90% आकडा दिलाय माहितीमध्ये.
हा आकडा खूप मोठा आहे. म्हणजे यामागे काही खास कारण असेल का?
बघ, माहितीमध्ये या आकड्यामागे खूप मोठा वैद्यकीय अभ्यास किंवा डेटा दिलेला नाहीये. पण कदाचित विचार असा असेल की Neurotherapy फक्त लक्षणांवर काम करत नाही. ती शरीरातल्या मूळ असंतुलनावर काम करते. म्हणजे रक्तप्रवाह, नसा, केमिकल बॅलन्स. जेव्हा मूळ कारण